माझे नाव आत्माराम रामभाऊ पानसरे. माझा ऊस चौतीस गुंठे आहे, तो शहाण्णव टन गेलेला आहे. तर त्याला आम्ही गांडूळ खत आणि त्याने दिलेले सरी, काही रासायनिक खतं वापरलेले आहे. त्याच्यानंतर या पाचटाची आम्ही कुट्टी करणार आहे. सकाळी कारखान्यावाले क्षेत्र मोजून गेले, ते चौतीसच गुंठ भरलं. तर त्या त्यांच्या मानाने ते म्हणले एकरी एकशे बारा टन भरतोय. तर इथून पुढे आम्ही हीच खतं वापरणार आहे.
दिवस रोज नव्या तळावरती ऊस तोडायला असता, तर रोजच्या ऊसामध्ये आणि या ऊसामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
दररोजच्या ऊसामध्ये म्हणजे अ, प्रत्येक ऊसामध्ये अ, थोडं माल कमी निघतं, पण अ, ह्या ऊसामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कांडीच्या वर ऊस जातोय आणि वजन चांगलं मिळतंय आम्हाला.
अरे वा.
म्हणजे एका खेपीला आम्हाला चौदा पंधरा टन आम्ही नेतो.
सुहा ॲग्रो यांनी खते व त्यांचं मार्गदर्शन केल्यामुळे आमच्या ऊसाला चांगलं टनेज मिळालं. इथून मग आम्ही ऊस येत होतो, तो खाली पन्नासच टन येत होता. तर इथून पुढे तुम्ही पण सुहा ॲग्रोची खते वापरावी व त्यांचं मार्गदर्शन घ्यावं.